लक्षवेधी क्रमांक आठ राज अध्यक्ष अद्द, महोदय लक्षवेधी क्रमांक आठ अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे महोदय सन दोन हजार सहा दोन हजार नऊ या तीन वर्षाच्या कालखंडामध्ये तत्कालीन नालासुपारा नगरपालिकेच्या हद्दीतील मोजे आचोळे येथील एसटीपी आणि डम्पिंग ग्राउंड साठी आरक्षित असलेल्या खासगी जागेवर विकास प्रकारे अनुभूत इमारती उभ्या करण्याचे काम केले सन दोन हजार नऊ मध्ये महापालिका स्थापन झाल्यानंतर महापालिकेतर्फे त्या बिल्डिंगला घरपट्टी पाणी पडणी आली व इतर नागरी सुविधा देण्यात आला अध्यक्ष महोदय येथील ना। नागरिकांनी आपल्या कष्टाचे ना। ना। मेहनतीचे पैसे लावून तेथे ते घर घेतले आणि ते सुखात राहत होते अध्यक्ष महोदय परंतु दोन हजार बावीस मध्ये त्या जागा मालकाने आपल्या तर्फे न्यायालयात धाव घेऊन माझ्या जागेवर अधिकृत बांधकाम झाल्याने झाल्याचे सांगितले न्यायालयाने या इमारती आरक्षित जागेवर अनधिकृतरित्या उभारल्या गेल्यामुळे तोडण्याचे आदेश दिले या आदेशाचे पालन करत महापालिकेने इमारतीवर तोडक कारवाई केली अध्यक्ष महोदय राजन नाईक प्रश्न विचारा तुमचा प्रश्न साहेब प्रश्न या आदेशात रहिवासी सर्वोच्च न्यायालयात गेले तर सर्वोच्च न्यायालयाने तो आदेश कायम ठेवत त्यांचे पुनर्वसन करता येईल का याची शक्यता ही तपासून पाहण्याचे सांगितले माझा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की येथील लोकांचे पुनर्वसन केले पाहिजे दोनच वर्षांपूर्वी म्हणजे दोनच दिवसापूर्वी कल्याण डोंबिवलीमध्ये जसा कल्याण डोंबिवलीमध्ये जी पासष्ट बिल्डिंग होत्या त्या संदर्भात तो निर्णय झाला त्या संदर्भात तीन निर्णय झाले एक तिथे जर अधिकृत अनधिकृत इमारती असतील त्या अधिकृत कशा प्रकारे केल्या जातील ह्याविषयी चर्चा झाली ज्या बिल्डिंग अनधिकृत आहेत परंतु आरक्षित जागेवर आहेत तर तिथले आरक्षण हटवण्याच्या दृष्टीने विचार झाला त्याचप्रमाणे ज्या जमिनी ज्या बिल्डिंग तोडता येणार ना नाहीत इलिगल पण तोडता येणे तिथे पुनर्वसन कसं करता येईल ह्या दृष्टीने विचार झाला त्याचप्रमाणे माझ्या नालासोपारा मतदारसंघातील हे जवळजवळ अडीच हजार कुटुंब आहेत त्याचाही विचार पुनर्वसनासाठी करण्यात यावा ही एक माझी आग्रही मागणी आदरणीय मंत्री महोदयाकडे राहील धन्यवाद अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी वसई विरार महानगरपालिकेतल्या घरांबद्दल जो या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला आहे एक पहिली गोष्ट अशी की त्यांनी स्वतःच सांगितलं की ही महानगरपालिका तीन जुलै दोन हजार नऊला ला स्थापन झाली आणि त्याच्या अगोदर सिडको असताना त्या संपूर्ण परिसरामध्ये जवळजवळ एक्केचाळीस इमारती त्या तिथे बांधल्या गेल्या त्याच्यानंतर महानगरपालिका झाली महानगरपालिकेनं पाणी जोडलं सगळं झालं परंतु सुप्रीम कोर्टानं स्पष्ट असे निर्देश दिले की हे अनधिकृत बांधकाम आहे त्याच्यामुळं तिथे जे काय सुमारे आठ हजार लोक राहतात त्यांची घरं डिमॉलिश करावी अशा पद्धतीनं स्पष्ट निर्देश सुप्रीम कोर्टाचे होते त्या पद्धतीनं ही कार्यवाही झालेली आहे परंतु सन्मान्य सदस्यांनी जे उदाहरण दिलं ते उदाहरण आणि हे त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे याच्यामध्ये पुनर्विकास जर पुनर् विकास जर करायचा असेल आणि त्यांचं पुन्हा त्यांना घरं द्यायची असतील तर याच्यामध्ये मला असं वाटतं की महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे साहेबांनी काही दिवसापूर्वी एक बैठक घेतलेली आहे एक धोरण निश्चित करण्यासाठी त्याच्यासाठी काहीतरी धोरण निश्चित करावं लागेल त्याच्यासाठी म्हाडाला बरोबर घ्यावं लागेल सिडकोला बरोबर घ्यावं लागेल त्या सगळ्या एजन्सीना बरोबर घेऊन हे आपण पुनर्वसन करू शकतो का याची तपासणी करावी लागेल आणि तपासणी नंतरच योग्य तो निर्णय घ्यावा लागेल बरावणी मंत्री महोदयांनी आताही म्हटलंय लेखी उत्तरात सुद्धा दिलं की या संदर्भामध्ये कुठलंही धोरण नाही मुळात अध्यक्ष महोदय सर्वोच्च न्यायालयांनीच्या आदेशानुसार ह्या इमारती पाडल्या खरं आहे परंतु परंतु अध्यक्ष महोदय सर्वोच्च न्यायालयानी आवडसाहेब आवडसाहेब चला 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 प्रश्न विचारायचे चला विचारतायत सदस्य प्रश्न विचारतायत सदस्य प्रश्न विचारतायत चला आवड साहेब चला चला आपण विचारा प्रश्न बघू माझा माईक वरच्या आवाजापेक्षा तुम्ही खाली बसून बोलता तो आवाज जास्ती आहे <laughs> त्यामुळे मला थोडा त्रास होतो प्लीज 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 अध्यक्ष महोदय सर्वोच्च न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयाने स्वतः ह्याच आदेशामध्ये असे निर्देश दिले की यांचं पुनर्वसन करता येऊ शकतं का याची पडताळणी प्राधिकरणानी करावी त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने हे सुद्धा म्हटलंय की यांचं पुनर्वसन करावं अध्यक्ष मोदय यामध्ये काय हे सगळी मिली बघत आहे मालकाला माहीत नव्हतं का की इथे इमारत बनते आहे इमारत बनू द्यायची इमारत स्वतः बांधण्यामध्ये संगणमतामध्ये भाग घ्यायचा आणि त्याच्यानंतर पुन्हा सुप्रीम कोर्टापर्यंत जायचा आणि इमारत पाडण्यासाठीचे आदेश आणायचे हा खेळ अध्यक्ष मोदय आहे मला या निमित्ताने ही सूचना करायची आहे हा आरक्षित भूखंड आहे हा आरक्षित भूखंड आहे परंतु अद्यापही संपादन झालेला नाही अध्यक्षमध्ये आपण जाणता की संपादन जेव्हा होतं तेव्हा त्याच्यावर जर का काही स्ट्रक्चर्स असतील तर त्यांच्या पुनर्वसनाचा जो कॉस्ट आहे तो कमी करून मालकाला दिला जातो आणि त्यामुळे या ठिकाणी अशा पद्धतीच्या जे लोक तिकडे होते त्यांची जबाबदारी ही मालकाची होती मालकाने तिकडे इमारती होऊ दिल्या तेव्हा कुठलीही तक्रार केली नाही आणि त्यामुळं पहिला प्रश्न की या भूखंडांच्या संपादनाची कारवाई शासन करणार का नंबर एक आणि नंबर दोन ते संपादन करत असताना मालकाकडून हा पुनर्वसनाचा खर्च वसूल होणार असल्यामुळे या बाधित लोकांनाच पुनर्वसनाची जबाबदारी सरकार घेणार का आणि त्यासाठी धोरण बनवणार का समोदय मी सुरुवातीला जसं सांगितलं की यांचं जर पुनर्वसन करावं करायचं असेल तर याच्यासाठी एक धोरण बनवावं लागेल सगळ्या एजन्सी ज्या आहेत जी घरं देतात त्या सगळ्या एजन्सीना सोबत घ्यावं लागेल आणि त्याच्यानंतर एक विस्तृत धोरण बनवूनच योग्य ती कारवाई करणं याच्यावर योग्य ठरेल म्हणून मी असं म्हटलं की धोरण करण्याच्या संदर्भामध्ये शासन त्याच्यामध्ये निर्णय करेल आणि धोरणानंतर नक्की त्याच्यामध्ये काय आहे हे बघूनच धोरण निश्चित करावं लागेल कारण ही महानगरपालिका कधी झाली हे आरक्षण कधी होतं आरक्षणावर कुणी बांधलं हे सगळं रेकॉर्ड सुप्रीम कोर्टाकडे आहे आणि सुप्रीम कोर्टानं थेट हा निर्णय दिला नव्हता जो उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला होता त्याच्या विरोधात काही मंडळी केल्यानंतर उच्च न्यायालयाचा निर्णय हा सुप्रीम कोर्टानं कायम ठेवलेला होता आणि त्याच्यामध्ये पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये सरकारनं असं म्हटलेलं आहे की पुनर्वसन करण्याच्या दृष्टीमध्ये योग्य तो निर्णय हे घेणार आहे परंतु धोरणच दो नाही त्याच्यामुळे धोरण निश्चित करावं लागेल आणि धोरणासाठी योग्य ती कारवाई करू धन्यवाद राजन नाईक झाला आहे प्रश्न हे केवळ मंत्री महोदय स्पेशल लिव्ह पिटिशनमध्ये सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिले त्या संदर्भामधली बैठक आपण ज्या धोरण ठरवायचे आहे ती आपण किती दिवसात घेणार म्हणजे जवळजवळ अडीच हजार परिवार यांचा साठी हा प्रश्न जिवाळाचा आहे घर तुटलेली आहेत तर आपण त्याच्या संदर्भात महिनाभरात एक महिन्याचा आत साथ धोरणासाठीची बैठक घ्यावी आणि ती सुरुवात करावी अध्यक्ष महोदय आहे पुढे